माझं नाव रूपा आहे. मी माझ्या नवऱ्यासोबत दिल्लीमध्ये राहते. माझे पती राघव खूप प्रेम करणारे आहेत. माझं लग्न झालं तेव्हा मला वाटायचं की हे प्रेम माया फक्त सुरुवातीच्या काळापुरतंच असतं. काही काळानंतर बाकी नवऱ्यांसारखं त्यांचं वागणं बदललेलं आणि ते आता जसं प्रेम करतात तसं पुढे करणार नाहीत. पण माझे सगळे अंदाज चुकीचे ठरले. लग्नानंतर ते अगदी तसेच होते जसे ते आधी होते. उलट काळानुसार त्यांच्या प्रेमात अजूनच वाढ होत गेली. कधी कधी मला त्यांच्यावर शंका यायची. काही वेळा ते अशा गोष्टी करायचे की मी आश्चर्यचकित व्हायचे. त्यांचा झाडांवर आणि दर्ग्यांवर खूप विश्वास होता आणि त्याचप्रमाणे कधी लिंबू आणि कधी काहीतरी जे मला माहीतच नव्हतं ते नेऊन कुठेतरी ठेवायचे. दोनदा मी विचारायचा प्रयत्नही केला, पण त्यांनी खूप रागाने मला झिडकारलं. त्यानंतर मी त्यांना विचारण्याचंच सोडून दिलं आणि माझ्या कामांमध्ये व्यस्त राहायचे. पण हे विचार करून की ते खूप चांगले आणि प्रेम करणारे पती आहेत, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला मी शेवटचं वाक्य म्हणायचे. अशा प्रकारे आमच्या लग्नाला 5 वर्ष झाली. त्यांच्या बाजूने मला कधीही निराशा वाटली नाही. त्यांचं प्रेम अजूनही तसंच आहे जसं आधी होतं. पण आता मी अस्वस्थ व्हायला लागले होते, कारण या लग्नाच्या वर्षांमध्ये जर कोणती उणीव होती तर ती माझ्या बाजूने होती. कारण मी अजूनपर्यंत त्यांना अपत्य देऊ शकले नव्हते आणि या सगळ्या गोष्टी मला आतून खाऊ लागल्या होत्या. जेव्हा आसपासच्या नवविवाहित मुलींना गर्भवती होताना पाहायचे तेव्हा माझ्या मनात अस्वस्थता निर्माण व्हायची. त्यांची लहान लहान मुलं जेव्हा खोडकरपणा करायची तेव्हा त्यांना पाहून मी हसायचे आणि हसता हसता माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागायचे. मग मी पडदा ओढून पलंगावर बसायचे. पण या सगळ्या गोष्टी अजूनही मी देवावर विश्वास ठेवला होता. नमाज, रोजा आणि माझ्या ऐपतीप्रमाणे दानधर्मही करायचे. आता मी दोन्ही हात जोडून देवासमोर उभी होते. हे देवा, तू तर दयाळू आहेस, सर्वांना देणारा आहेस, माझी ही झोळी भर. अशा प्रार्थना करता करता मला तिथेच रडत रडत झोप लागली. राघव घरी कधी आले याची मला काहीच जाणीव झाली नाही. माझे पती मला पाहून हसले आणि म्हणाले की आज ते पाटील साहेबांच्या घरी जाणार आहेत, त्यामुळे देवपूजा झाल्यानंतर त्यांचे कपडे काढून ठेवायला सांगितलं होतं. जेव्हा जेव्हा ते त्यांच्या घरी जायचे तेव्हा दुसऱ्या दिवशीच परत यायचे आणि त्यांचे कपडे देऊन मी स्वयंपाकघरात गेले. जेवण गरम केलं आणि त्यांना खाऊ घालून निरोप दिला. त्यानंतर विचारांच्या भोवऱ्यात गुंततच मी पुन्हा एकदा झोपून गेले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सगळी कामं उरकून मी राघवची वाट पाहू लागले होते की ते येतील आणि काल इतक्या लवकर जाण्याचं कारण कळेल. मला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. जेव्हा दाराची बेल वाजली तेव्हा मला समजलं की राघवच आले आहेत. मी आनंदाने दार उघडलं, पण ते आत येताच त्यांनी मला सोबत घेतलं.
आणि थेट खोलीत घेऊन गेले. त्यांनी मला हे सगळं गुपित ठेवायला सांगितलं होतं आणि पाटील साहेबांकडून आणलेला लाल कपडा दाखवला. त्यांनी मला सांगितलं, हा कपडा फक्त वास घेऊन तुझ्या उशाखाली ठेवत जा, लवकरच तुला एक आनंदाची बातमी मिळेल. मी थोडी आश्चर्यचकित झाले, पण राघवच्या विश्वासावर मी गप्प बसले. पण आता त्यांच्या विश्वासावर माझंही मन विश्वास ठेवायला लागलं होतं. मी देखील हो म्हणून त्यांच्यासोबत सहमती दर्शवली. त्या रात्री मी मनात आशा ठेवून झोपले होते की आता काहीतरी नक्कीच होईल. मी आनंदाने तो लाल कपडा वास घेऊन उशाखाली ठेवला. सकाळी उठून मी उशाखाली बघितलं तेव्हा खूप साऱ्या पैशांचं बंडल पाहून मी चकित झाले. मी लगेच राघवला याबद्दल विचारलं तर त्यांनी हसत हसत सांगितलं, आता तरी ही सुरुवात आहे, पुढे बघत जा काय काय चमत्कार होतात. यावेळी मी काहीतरी खास घेऊन आलो आहे, पण लक्षात ठेव, हा कपडा फक्त उशाखालीच ठेवायचा आहे आणि सकाळ होण्याआधी तो उचलायचा नाही. याबद्दल कोणालाही काही सांगायचं नाही. त्या पैशांनी माझाही विश्वास पक्का झाला की आता माझं आयुष्य आनंदाने भरेल आणि राघवही खुश राहतील. पक्क्या निर्धाराने मी हो म्हणून सहमती दिली. आता तर हे असंच सुरू राहिलं. रोज रात्री मी तो लाल कपडा उशाखाली ठेवून झोपायचे आणि सकाळी उठून पाहायचे तर खूप साऱ्या पैशांनी झोळी भरलेली असायची. माझा विश्वास दिवसेंदिवस अधिक दाट वाढू लागला होता. आज सकाळी राघव घरातून बाहेर पडले आणि काही वेळातच माझी शेजारीन पूजा घरी आली. पूजा, आज तर खूप दिवसांनी आलात, तुम्ही येत जा ना, मी दिवसभर घरात एकटीच बोर होत असते. मी आनंदाने त्यांचं स्वागत केलं. तू सांग, तू कशी आहेस? मी त्यांना पाणी देत हसत विचारलं. पूजा म्हणाली, मी बघते की काही दिवसापासून तू खूप खुश राहायला लागली आहेस. काही खुशखबर आहे का? की मी परकी झाले तुझ्यासाठी? त्यांचं बोलणं ऐकून मी थोडीशी घाबरले. मी विचारते आणि जर काही असेल तर उशिरा का होईना सांगून टाक. असं काहीच नाही पूजाताई, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. गैरसमज? जर काही खुशखबर नाही तर तुझा चेहरा इतका खुललेला कसा काय असतो आणि रोज इतकी तयार होऊन राहतेस? कुठे काही अलादीनचा चिराग तर हाताला लागला नाही ना? कारण तुझा नवरा तर कपड्याच्या दुकानावर बसतो ना. अरे नाही पूजाताई, खरं तर मी थोड्या दिवसांपासून राघववर रागवले होते, म्हणून मला खुश करण्यासाठी त्यांनी हे सगळं केलंय. पण तुम्हाला माहीतच आहे ना, नवऱ्यांना असं वाटतं की बायका अशा गोष्टींनी लगेच मानतात आणि खरी गोष्ट ही काही प्रमाणात तशीच आहे. मी हसत त्यांच्या नजरेला टाळत बोलले आणि आपला घाम पुसायला लागले, जेणेकरून त्यांना काहीही समजू नये. मी माझ्या बाजूने तर पूर्ण प्रयत्न केला होता की त्यांना काहीच शंका येऊ नये, पण पूजाताईंच्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळाच प्रश्न दिसत होता. त्यांच्या नजरेमध्ये असा भाव होता की त्या माझ्या बोलण्यावर विश्वासच ठेवायला तयार नव्हत्या.
त्यामुळे त्यांच्यासमोरून लवकर हटणं हेच माझ्यासाठी योग्य ठरलं. नाहीतर कदाचित मी काही बोलून खरं सत्य उघडं पाडलं असतं तर. बसा पूजाताई, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही टीव्ही बघा. स्वयंपाकघरात जाताच मी देवाचे आभार मानले आणि चहा बनवता बनवता मनात विचार करत होते की कसं लवकरात लवकर त्यांना निरोप द्यावा, नाहीतर त्या बोलता बोलता काहीतरी उघड करूनच जातील. मी पतीला वचन दिलं होतं की मी या गोष्टीबद्दल कोणालाही कानोकान खबर लागू द्यायची नाही. चहा पिता पिता त्यांनी मला थोडं अधिक त्रास दिला होता, पण मी खूप मेहनतीने विषय बदलत त्यांना सांभाळलं होतं. शेवटी त्यांना निरोप देऊन मी सुटकेचा श्वास घेतला. हे असंच चालू राहिलं होतं. मी आता पुन्हा त्याच पद्धतीने करत होते. या दरम्यान माझ्या शेजारनी पुन्हा पुन्हा घरात येऊ लागल्या होत्या आणि मला त्याची कारणं विचारत होत्या. पण एक दोन वेळा टाळाटाळ आणि थोडं खोटं बोलल्यानंतर आता माझ्यात इतकी हिंमत आली होती की मी अगदी सहज त्यांना विश्वास देऊ शकत होते. हळूहळू सगळ्यांनी विचारणंही सोडून दिलं होतं. हे सगळं करता करता 2 महिने उलटले. माझे पतीही माझ्यावर खूप खुश होते आणि नेहमी म्हणायचे, तू माझी सावली आहेस, जिने माझं म्हणणं ऐकलं आणि अजूनही ऐकते आहेस. बघ ना, या सगळ्यामुळे तुझ्यात स्पष्ट बदल जाणवत आहेत. मीही हसून त्यांच्याकडे बघायचे आणि मनातल्या मनात आनंदी व्हायचे. मग ते घडलं जे कदाचित होऊ नये, पण जे होणार होतं ते होऊनच राहिलं. एका रात्री मी तो लाल कपडा वास घेतल्याशिवायच झोपी गेले. माहीत नाही कसं, पण त्या दिवशी माझ्या लक्षातच राहिलं नाही. जरी ती आता माझी सवयच झाली होती, पण कदाचित त्या रात्री ते गुपित उघडायचंच होतं जे माझ्या पतीने माझ्यापासून लपवून ठेवलं होतं. मी तर झोपले होते, पण मध्यरात्री अचानक तहान लागल्यामुळे माझी झोप उघडली. उशाखाली काहीतरी हालचाल जाणवली. मी बाजूला नजर टाकली तर माझे पती तिथे नव्हतेच. कदाचित ते वॉशरूममध्ये गेले होते. मी धीर करून थोड्या भीतीने उशी बाजूला केली आणि जे पाहिलं ते पाहून माझा श्वासच अडकला. तिथे पैसे नव्हते, पण 4 छोटे छोटे चोचलेले पिल्ले वळवळत होते. त्यांना पाहून मी हैराण झाले. त्यांची हालचाल पाहून न कळत माझ्या तोंडून एक जोरदार किंकाळी ऐकायला आली. किंकाळी ऐकताच माझे पती पटकन वॉशरूममधून बाहेर आले. त्यांनी एक नजर बिछाण्यावर टाकली आणि त्यांचा चेहरा घाबरल्याने फिकट पडला. घामाच्या थेंबांनी त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसत होती. हे सगळं तू मुद्दाम केलं आहेस ना? पण आता मी शांत राहू शकत नाही.
हे सगळं काय आहे राघव? इतके दिवस तुम्ही मला मूर्ख बनवत होतात आणि मीही मूर्ख बनत गेले. तुम्ही म्हणाला होतात ना की पाटील साहेबांकडून माझ्यासाठी लाल कपडा आणलाय. मीही मान्य केलं आणि डोळे बंद करून तुमच्यावर विश्वास ठेवला. का केलं तुम्ही असं? माझ्या विश्वासाचा पुरावा रोज सकाळी मला उशाखाली पैशांच्या रूपात मिळायचा, पण तुम्ही मला इतका मोठा धोका दिलात. म्हणजे ज्या आशेने मी हे सगळं करत होते ती आशा आता कधीच पूर्ण होणार नाही. तर तुम्ही खोटं बोललात ना? तुम्ही माझ्याशी असं कसं वागू शकता? मी रडत रडत ओरडत होते आणि स्वतःच आपल्या प्रश्नांची उत्तरं देत होते. राघवने अचानक मला मिठीत घेतलं आणि माझ्या पाठीवर थोपटत मला शांत केलं. त्याने मला समोर उभा केलं. माझ्या डोळ्यातून वाहणारे अश्रू माझ्या लालसर डोळ्यांमधून स्पष्ट दिसत होते. आता फक्त काही वेळ शांत राहून माझं पूर्ण ऐकून घे. त्यानंतर तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो घे. मी शपथ घेऊन सांगतो, हे सगळं मी फक्त तुझ्यासाठी केलं आहे. तुला काय वाटतं, जेव्हा तू परेशान राहायचीस किंवा कोणी तुला वांज म्हणायचं तेव्हा तू मात्र माझ्यासमोर नॉर्मल राहायचीस, पण एकटी असताना मनसोक्त रडायचीस. मी तुझे सुजलेले डोळे पाहत नव्हतो का? मी सगळं काही पाहायचो आणि विश्वास ठेव, माझी स्थितीही तुझ्यापेक्षा वेगळी नव्हती. तुला बघून मलाही खूप त्रास व्हायचा. खरं तर मला मुलाची इच्छा होती, पण माझं सगळ्यात जास्त प्रेम तर तुझ्यावरच आहे. मी तुला कधीच त्रासात पाहू शकत नाही, म्हणूनच मी स्वतःही सतत काळजीत राहायचो. त्याचवेळी माझ्या दुकानात सुमित नावाचा मित्र होता. त्याने माझी चिंता ओळखली. तो रोज मला विचारायचा, पण मी त्याला काहीच सांगायचो नाही. एक दिवस जेव्हा माझ्या मनातलं ओझं सहन झालं नाही तेव्हा मी त्याला सगळं काही सांगून टाकलं. मग त्याने माझं सगळं ऐकलं आणि मला एक सल्ला दिला. पण त्याचवेळी त्याने हेही सांगितलं की एकदा डॉक्टरांकडे जाऊन सल्ला घे. मला त्याचा सल्ला योग्य वाटला आणि दुसऱ्याच दिवशी मी डॉक्टरांशी संपर्क साधला आणि त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन पोहोचलो. माझ्या मनात हेच होतं की या सगळ्या समस्यांपासून सुटका हवी होती, तर मग हे सगळं करणं भागच होतं. पण त्या दिवशी मी तुला काहीच सांगितलं नाही, कारण मी तुला पुन्हा त्याच त्रासात बघू इच्छित नव्हतो. मला माहीत होतं की जेव्हा डॉक्टरांकडून परत येशील तेव्हा त्यांच्या सगळ्या गोष्टी नकारात्मक दृष्टीने बघशील आणि पुन्हा स्वतःपासून आणि माझ्यापासून नजरा चोरायला लागशील. म्हणूनच मी एकटाच त्यांच्याकडे गेलो. त्या दिवशी जेव्हा मी डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्यांना तुझी समस्या स्पष्टपणे सांगितली. माझ्या सगळ्या गोष्टी ऐकून त्या म्हणाल्या, मी एक स्त्री डॉक्टर आहे. आता मी जे काही सांगणार आहे ते नीट ऐका. जर तुम्हाला संततीचं सुख हवं असेल तर या गोष्टीवर मनापासून अंमल करावा लागेल, नाहीतर तुमच्या कोणत्याही समस्येचं समाधान होणार नाही. तुमच्या समस्येचं एकच उत्तर आहे, एका मुलीचं लग्न झाल्यावर ती घाबरलेली आणि अस्वस्थ असते की तिला कसा नवरा आणि सासरचे लोक मिळतील. तुमच्या पतीला चांगला नवरा मिळाला आहे, पण सासू सासरे नाहीत. तुम्ही दोघंही एकटे राहता. तुम्ही कामावर जाता आणि मागे तुमची पत्नी दिवसभर एकटीच राहते. कधी ती घरकामात गुंतलेली असते तर कधी शेजारच्या एखाद्या बाईला पाहुणचार करत असते. पण याच वेळी ती टोमणेही ऐकत असते की तिचं मूल होत नाही आणि यात दोष तिचाच आहे. ही भावना तिच्या मनात खोलवर घर करते. आता हे सगळं मला कसं माहीत? हा आपला समाज आहे जिथे एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीची शत्रू आहे. माझ्यासोबतही हे सगळं घडलं होतं, पण मी डॉक्टर असल्यामुळे हे सगळं नियंत्रणात आलं आणि आता देवाच्या कृपेने मला 2 मुलं आहेत. जर तुम्हाला हवं असेल की तुमची पत्नी पुन्हा पूर्वीसारखी आनंदी राहावी आणि दुःखी होऊ नये, तर तुम्हाला असं काहीतरी करावंच लागेल की ज्यामुळे तिचं लक्ष या सगळ्या गोष्टींपासून हटेल आणि ती आनंदी राहण्याचा प्रयत्न करेल. जर ती अशाच तणावात राहिली आणि तिचा बीपी सतत वाढत राहिला तर गर्भधारणा तर दूरच राहील, पण तुम्ही तुमच्या पत्नीला गमावण्याचा धोका पत्कराल. आता तुम्हाला तिला वेळ द्यावा लागेल. जितकी ती आनंदी राहील तितक्याच लवकर ती या आजारातून बाहेर येईल आणि तुमचं आयुष्य पुन्हा एकदा पूर्वीसारखं होईल. त्यांचं उत्तर ऐकून मी गप्प परत आलो आणि संपूर्ण रस्त्यात मी फक्त हाच विचार करत होतो की असं काय करावं जेणेकरून तू आनंदी राहशील आणि पुन्हा पूर्वीसारखी होशील. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मग तुला या आजाराने माझ्या डोळ्यासमोर मरताना कसं पाहू शकतो? आणि हे सगळं कुठेतरी माझीच चूक होती की मी कामाच्या व्यापात इतका व्यस्त होतो की हे सगळं पाहूच शकलो नाही आणि हे पुढे जाऊन एका धोकादायक आजारात बदललं तर? आता मला सगळं स्वतःच करावं लागणार होतं. मी माझी मोटरसायकल एका ठिकाणी थांबवली आणि स्वतःच एका चहाच्या दुकानात जाऊन बसलो. तेव्हा माझ्या कानात तो आवाज आला जो माझ्या मागच्या बाकावर बसलेल्या 2 लोकांचा होता. आणि तुला माहीत आहे का, इथे जवळच जे एक मंदिर आहे ना, तिथे सुगंधवाले बाबा बसतात. त्यांच्याकडे प्रत्येक समस्येचं समाधान आहे. पण तू त्यांच्याकडे जा, ते तुला सुगंध देतील आणि तुझे सगळे प्रॉब्लेम्स आणि त्रास संपतील. मी त्यांच्या बोलण्याकडे खूप लक्ष देत होतो. थोडीशी शंका होती, पण तीही संपली. फक्त सुगंध दिल्याने कोणतंही संकट संपतं का? तेवढ्यात मी हे सगळे विचार मनातून झटकून टाकले आणि चहाचा कप उचलला. तेव्हाही त्यांचा आवाज माझ्या कानात येतच होता.
हे तर करामती बाबा आहेत, त्यांनी हे केलं ते केलं. तेव्हाच अचानक माझ्या डोक्यात एक विचार आला आणि हा विचार काही वाईटही नव्हता ना, त्यात काही नुकसान नव्हतं. आणि तो विचार हाच होता की मी एक लाल कापडा घेतला आणि त्यावर अत्तर लावून घेतलं. तो सुगंध इतका जबरदस्त होता की सहजासहज जाणार नव्हता. घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी मंदिरात जाण्याचं सांगितलं. आधी असं काही ठरवलं नव्हतं, पण त्या दिवशी तुला मंदिरामध्ये रडताना पाहिलं आणि त्याचवेळी ठरवलं. माझं भाग्य चांगलं होतं की त्याचवेळी सुमितचा कॉल आला होता की मोठी ऑर्डर मिळाली आहे आणि ती मी जाऊन रिसीव्ह करायची आहे. त्यावेळी माझ्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. जेव्हा तिथे जाऊन मोठी ऑर्डर मिळाली तेव्हा हे सगळं तुझ्या नशिबामुळे झालं असं वाटलं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा मी परत आलो तेव्हा तुला हे सगळं सांगितलं. याचा परिणाम मी स्पष्टपणे पाहत होतो. तू आनंदी राहू लागली होतीस. फक्त जेव्हा कोणी तुझ्या आनंदाचं गुपित विचारायचं तेव्हा तू गप्प बसायचीस. पण याचा फायदा दोघांनाही झाला. आता उद्या तुला एकदा डॉक्टरांकडे घेऊन जाईन, जेणेकरून समजू शकेल की काय प्रगती झाली आहे. आता प्लीज मला माफ कर. हे सगळं खरंच चुकीचं होतं, पण माझ्याकडे दुसरा काहीच मार्ग नव्हता. पैसे मी स्वतःच ठेवत होतो जेणेकरून तू खुश राहावीस आणि ते पैसेही माझ्याच मेहनतीचे होते. हे मी आपल्या बाळासाठी खूप आधीपासून आणले होते आणि ते कसे बसे इथे आले मला समजलंच नाही. मी हे नुकतेच हातात घेतले होते तेव्हा तू हलण्यास सुरुवात केली, त्यामुळे घाईघाईने तुझ्या उशीखाली ते ठेवलं आणि मी पटकन बाथरूममध्ये गेलो आणि इथेच पकडला गेलो. मग मी म्हणाले, सुरुवातीला मला वाटलं की तू देखील इतर लोकांसारखा जादूटोण्याच्या चक्रात अडकला आहेस, पण तू माझी ही चुकीची समजूत खोटी सिद्ध केलीस. मी अश्रू भरल्या डोळ्यांनी हसत आपल्या एवढ्या प्रेमळ पतीकडे पाहिलं, ज्याने हे सगळं फक्त आणि फक्त आपल्या बायकोला आनंदी ठेवण्यासाठी केलं होतं आणि तो यशस्वीही ठरला होता. दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा तीही आश्चर्यचकित झाली आणि आनंदीही. जी गोड बातमी त्यांना 5 वर्षांमध्ये मिळाली नव्हती ती आता माझ्या पतीच्या हुशारीमुळे मिळाली होती. माझं आयुष्य पूर्ण झालं होतं. हे आवश्यक नाही की आपण प्रत्येक वेळी पीर फकीरांवर किंवा जादूटोण्यावर विश्वास ठेवावा आणि त्या चक्रामध्ये अडकावं. यामुळे कधीकधी खूप मोठं नुकसान सहन करावं लागतं. योग्य वेळी मेंदूचा वापर केल्याने कधीकधी ते काम होऊन जातं जे आपण लाख प्रयत्न करूनही करू शकत नाही. हे फक्त हुशारीचं काम आहे ज्याचा राघवने योग्य वेळी वापर केला आणि खरोखरच हे प्रशंसेस पात्र होतं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. जर कथा आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच नवीन नवीन आणि रोचक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमची कोणतीही कथा मिस करणार नाहीत. आम्ही लवकरच नवीन कथेसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.